श्री सन्मती सेवा दलाच्या माध्यमातून हे 8वं वर्ष आहे, ज्या वर्षी जैन वधूवर पालक मेळावा या ठिकाणी भरलेला आहे. माझ्या समवेत आहेत श्री सन्मती सेवा दलाचे मार्गदर्शक संस्थापक श्री बाबूभाई गांधी. सर, काय सांगाल या एकूण संमेलनाविषयी, काय सांगाल तुम्ही? ही 8 वर्षाची परंपरा या खंडितपणे चाललेली आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
श्री सन्मती सेवा दल हे गेले 8 वर्षापासून, 8 वर्ष असं नाही, हा 8वा मेळावा आहे आणि 25 वर्ष झाले ही संस्था कार्यरत आहे. हे संस्था निर्माण करण्यापासून मी ह्या संस्थेचं कायम कार्य पाहिलेलं आहे, मार्गदर्शक आहे. आपल्या जैन समाजामध्ये किंवा भारतीय संस्कृतीमध्ये 4 पुरुषार्थ सांगितलेले आहेत: धर्मपुरुषार्थ, अर्थपुरुषार्थ, काम पुरुषार्थ आणि मोक्ष पुरुषार्थ. गेली 25 वर्ष श्री सन्मती सेवा दल मिहीरभाई गांधींच्या मार्गदर्शनाखाली धर्मपुरुषार्थाचं काम करत आहे. धर्मपुरुषार्थ म्हणजे समाजाच्या उद्धारासाठी सर्व काही करणं. त्यामध्येच हा उपक्रम त्यांनी आठव्यांदा आता करत आहेत, वधूवर पालक परिचय मेळावा. आणि आज व्यासपीठावर जे आवाजलेली मंडळी उपस्थित होती ती आपलं अर्थपुरुषार्थाचं कार्य करत आहे. त्यांनी या ठिकाणी ह्या कार्याला म्हणा किंवा सन्मती सेवा दलाच्या सर्व कार्याला अर्थपुरवठा करण्याचं काम केलेलं आहे. हा अगदी महत्त्वाचा पुरुषार्थ आहे. आणि तिसरा पुरुषार्थ आहे काम पुरुषार्थ. तो हे वधूवर पालक जे जमलेले आहेत आणि त्यांचं काम आहे काम पुरुषार्थ. आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलेलं जे मुलामुलींचं लग्न जमवणे, त्यांचं कुटुंब तयार होणे, भावी पिढी तयार होणे, हे काम आहे काम पुरुषार्थाचं. आणि हे तिन्ही पुरुषार्थ केल्यानंतरच पुढं चौथा जो महत्त्वाचा आहे तो मोक्ष पुरुषार्थ प्राप्त होतो. तेव्हा हे सन्मती सेवा दल फार महत्त्वाचं कार्य करत आहे असं मला सांगायचं आहे. आणि असंच कार्य त्यांनी यापुढे करत राहावं, अनेक मेळावे व्हावेत, मेळाव्यामध्ये अनेकांची लग्न जमावेत आणि ह्या समाजाचा उद्धार व्हावा असं मी या निमित्ताने सर्व वधूवरांना आणि त्यांच्या पालकांना शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवतो.
नक्कीच सर, आपल्या संस्कृतीमधले जे पुरुषार्थ तुम्ही अतिशय विवेचनपूर्ण सांगितलेले आहेत, नक्कीच सन्मती सेवा दलाचं कार्य हे सर्व संपूर्ण समाजासाठी, धर्मासाठी आणि संपूर्ण जैन समाजासाठी नक्कीच कौतुकास्पद आहे. आपण वेळात वेळ काढून आम्हाला बाईट दिल्याबद्दल धन्यवाद.